नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला मालिकेमध्ये आता बघायला मिळतंय की कशा प्रकारे आता जानकीवरती खूप जास्त वाईट अवस्था आलेली आहे. तिच्याकडे ओवीचे स्कूलची फी भरण्याचे सुद्धा पैसे नाही आहेत आणि आता ही जानकी आणि ऋषिकेशवरती आलेली सर्वात वाईट कंडिशन असते, कारण की त्यांनी त्यांच्याकडे असलेले जे पैसे आहे ते सगुणाच्या उपचारासाठी भरलेले असतात. आता मात्र जानकी देवाकडे प्रार्थना करत असते, अरे देवा, आम्ही इतकं चांगलं करतो, आम्ही इतके चांगले वागतो, मग अशा चांगल्या माणसांसोबतच असे वाईट गोष्टी का बरं घडतात? जानकी देवाकडे आता कंप्लेंट करत असते. या गोष्टीचा तिला आता फार त्रास होऊ लागतो. जानकी मात्र आता देवाला पूर्ण प्रार्थना करत असते. देवाला म्हणत असते की हे देवा, हे प्रभू, इतके सारे संकट आमच्याच नशिबी का बरं लिहून ठेवलेत तू? तेव्हा आता ती देवाऱ्यात देवाची पूजा करत असते. देवाची पूजा करत असतानाच देवाकडे आता जानकी आव्हान करत असते की हे देवा, काहीतरी चमत्कार घडव, काहीतरी तर घडव, तू जर या जगात असशील तर नक्कीच काहीतरी चमत्कार घडवशील. आता मात्र देवाला सुद्धा जानकीची दया येते, क्यू येते आणि मग जानकीच्या हाताला आता अशी गोष्ट लागलेली असते ज्या गोष्टीची आपण खूप दिवसांपासून वाट बघतोय. खरं तर जो नानांनी जानकीच्या घरी देवारा पाठवलेला असतो तो देवारा दुसरं तिसरं काही नसून संपूर्ण संपूर्ण रणदिवे कुटुंबियांचं त्याच्यामध्ये सिक्रेट दडलेलं असतं. नानांनी ते सिक्रेट त्या देवाऱ्यात लपून ठेवलेलं असतं, हे मात्र फक्त आणि फक्त नानांनाच माहिती असतं. आणि आता पूजा करत असताना, देवारा पुसत असताना आता जानकीच्या हाती ते सिक्रेट लागलेलं असतं आणि आता ते सिक्रेट जेव्हा जानकी बघेल तेव्हा मात्र आता जानकीला खूप मोठा धक्का बसणार असतो. तर मित्रांनो, असंच या मालिकेत पुढे काय होणार आहे, आता नेमकं काय काय घडामोडी घडणार आहे मालिकेत, हे बघायचं जर असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की बघा. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, लाईकचं बटन दाबण्यासाठी फक्त आणि फक्त एक सेकंदाचा वेळ लागतो, तेवढा तुम्ही आमच्यासाठी द्या, जेणेकरून आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक प्रेरणा मिळेल. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर मित्रांनो, पुढे काय होणार आहे हे आपण जाणून घेऊया आता. मित्रांनो, आता मालिकेमध्ये आपल्याला जसं बघायला मिळतंय की ओवीची फी जेव्हा भरायला गेलेली असते जानकी, तेव्हा मात्र तिच्याकडे पुरेसे पैसे नसतात. त्यामुळे मॅडमनी तिचं ऍडमिशन त्या स्कूलमध्ये ठेवण्यास नकार दिलेला असतो आणि त्यामुळेच आता ओवी खूप दुःखी झालेली असते. ओवीला खूप वाईट वाटत असतं. ओवी म्हणत असते की आई, आता काय करायचं? तेव्हा जानकी म्हणते की बाळा, विश्वास ठेव, देव आपल्या पाठीशी आहे, नक्कीच आपलं काहीतरी चांगलंच होईल. कधी आपण कुणाचं वाईट केलेलं नाहीये, आपल्यासोबत कसं काय वाईट होऊ देईल देव? परंतु जानकीला मात्र दिसत असतं की आता कुठलाही पर्याय उरलेला नाहीये. परंतु तरी देखील जानकी आता हिंमत हारत नाही. जेव्हा तिथे आता देवाऱ्यामध्ये ते पत्र बघितलेलं असतं तेव्हा मात्र जानकीच्या पायाखाली जमीनच हललेली असते. ती लगेचच ऋषिकेशला फोन लावते आणि ऋषिकेशला घरी येण्यास सांगते. तेव्हा मात्र ऋषिकेश बाहेर कामानिमित्तच पडलेला असतो. पूर्ण जिद्दीने आता पैसे कमवायचे याच्यासाठीच तो प्रयत्न करत असतो. तेव्हा मात्र आता ऋषिकेश घाबरतो की जानकी असं अचानक घरी का बोलवतीये. परंतु जानकी म्हणते की मी तुम्ही इथं आल्यानंतरच सांगेल की यामध्ये मला काय तुम्हाला सांगायचंय ते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की ठीक आहे, मी येतो लवकर घरी. आणि असं म्हणतच तो आता घरी येण्यास निघालेला असतो. इकडे जानकी मात्र आता त्याच्यामध्ये असलेले जे डॉक्युमेंट्स आहेत ते निरखवून बघत असते. तेव्हा मात्र तिला विश्वासच बसत नसतो की नानांनी हे लिहून ठेवलंय आणि आपल्या आयुष्यात मात्र काहीतरी वेगळंच घडतंय. तेव्हा मात्र आता नानांच्या या गोष्टीचा जानकीला अभिमान वाटत असतो. जानकीला आता सत्य सगळं समजलेलं असतं. नानांनी तिच्याकडे बोट का केलं होतं या प्रश्नाचं उत्तर तिला आता कळालेलं असतं. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्या ही मुद्दामच मुद्दामच सौमित्रच्या जवळ जात असते. तिचा प्लॅन वेगळा असतो. ती आता मुद्दामच सौमित्रशी बोलत असते आणि ती त्याच्या समोर उभी राहिलेली असते. सौमित्र म्हणत असतो, ऐश्वर्या जास्त वेळ नाही लागणार, तुझं सगळं सत्य बाहेर येणार आणि तू बघत राहा आता कशा प्रकारे तुझी वाट लावतो ना मी आणि अवंतिका. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते, अरे सौमित्र, अशा इच्छा ठेवणं चांगलं नसतं रे. तुला काय वाटतं तू मला बर्बाद करणार? अरे ते तुला जन्मात सुद्धा शक्य नाही. अरे मी तुला कधीच कळाली नाही आणि तुला कळणार पण नाही, कारण की तुला माहित नाहीये मी काय काय करू शकते. तेव्हा मात्र आता सौमित्र म्हणत असतो, अगं तू काय काय करू शकते ना तेच तर मला दाखवायचंय जगाला, आणि तू जे जे केलंय ना ते जेव्हा जगासमोर येईल ना तेव्हा बघ तुझी काय अवस्था होते. आणि एक लक्षात ठेव, या जगामध्ये देव नावाची एक गोष्ट असते आणि ती या जगात जिवंत आहे आणि देव या जगात आहे म्हटल्यावरती तुझा मात्र वेळ हा शंभर टक्के येणार आणि तुझी वाट लागणार हे नक्की. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या म्हणत असते, अरे तू माझी वाट लावायला निघालाय, तुला माहिती आहे का मी तुझी वाट एका क्षणात लावू शकते. आणि असं म्हणतच आता ती म्हणत असते की मी जर तुझ्या जवळ आले आणि आपल्याला या अवस्थेत आता मात्र अवंतिकाने जर बघितलं तर काय होईल माहितीये तुला. तेव्हा मात्र असं ती बोलतच असते. तेवढ्यातच अवंतिका तिथे आलेली असते आणि मात्र सौमित्र आणि आता ऐश्वर्याला तिने या अवस्थेत बघितलेलं असतं आणि अवंतिकाचा चेहरा आता खूप पडलेला असतो. अवंतिकाला फार वाईट वाटत असतं. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या मुद्दामच मुद्दामच सौमित्रला म्हणत असते, सौमित्र बाजूला हो. तेव्हा मात्र अवंतिकाच्या समोर ती नाटकं करत असते की अरे तुला मी किती वेळा म्हणाले तू माझ्या जवळ येत नको जाऊ असा डायरेक्टली. तेव्हा मात्र आता मुद्दामच ती असं बोलत असते जेणेकरून अवंतिकाच्या मनात नको त्या गोष्टी येतील आणि अवंतिका आणि सौमित्रमध्ये भांडणं लागतील. तेव्हा मात्र सौमित्र म्हणण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा मात्र अवंतिका तिथेच उभी राहून बघत असते. तेव्हा मात्र सौमित्र आता ऐश्वर्याला म्हणतो की वा ऐश्वर्या वा, काय नाटकं करतेस ना तू. तेव्हा मात्र अवंतिकाला प्रश्न पडलेला असतो की नेमकं खरं काय आहे, सौमित्र जे बोलतोय ते खरं आहे की जे माझ्या डोळ्यांनी बघितलंय ते खरं आहे. मात्र सौमित्र म्हणत असतो की ऐश्वर्या, तुझे हे जे काही चाललेत ना चाळे ते मला चांगलेच कळतात आणि तुला काय वाटतं अवंतिकाचा माझ्यावरती विश्वास नाहीये? तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की हो, तुझा आहे तिच्यावरती विश्वास आणि तिचा पण तुझ्यावरती आहे, बघू ना काय होतं ते. तेव्हा मात्र अवंतिकाला आता सौमित्र हाका मारतो आणि म्हणतो की अवंतिका तू इकडे ये, मला तुला काहीतरी सांगायचंय. तेव्हा मात्र अवंतिका काही बोलत नाही आणि तिथून निघून जाते. तेव्हा मात्र ऐश्वर्या आता मोठमोठ्याने हसत असते आणि म्हणत असते की बघ, माझी वाट लावायला निघाला होता ना, आता बघ स्वतःचीच कशी वाट लागली इथे. तेव्हा मात्र आता सौमित्र म्हणत असतो की ऐश्वर्या तुला फार महागात पडणार आहे, तू बघत राहा, नाही ना तुझी खरंच वाट लावली तर माझं नाव सौमित्र नाही आणि आता ही गोष्ट मी तर करूनच दाखवणार. तू फार मोठी चूक केली आहे आणि जे काही तू केलंय ना तेव्हा मात्र आणि तू जे काही केलंय ना त्याची मात्र तुला शिक्षा दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की अरे सौमित्र, मी काय तुझ्या जवळ नव्हते आले आणि वाट तर तू माझी लावायला निघाला होता, तुझीच वाट लागली, त्यात मी काय करू. आणि असं म्हणतच आता सौमित्र म्हणतो की तुझ्या नादी लागणं म्हणजे मूर्खपणा आहे, मूर्खपणा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू किती खालची आहे ना हे मला चांगलंच समजलंय. आणि असं म्हणतच आता सौमित्र तिथून निघतो आणि तो अवंतिकाच्या रूममध्ये आलेला असतो. अवंतिका आता रडत असते. तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो की अवंतिका तू जे बा- अवंतिका तू जे काही बाहेर पाहिलं ना त्यात काहीच तथ्यता नाहीये, खरं तर ती मुद्दाम असं करत होती. तेव्हा मात्र अवंतिका म्हणत असते की अरे सौमित्र, ती जरी तुझ्या जवळ येत होती तर तुला काय लांब जाता येत नव्हतं, तुझे हात कोणी धरले होते का? आता असा प्रश्न विचारल्यानंतर सौमित्राला प्रश्न पडतो की आता मी नेमकं हिला कसं म्हणू. तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो की अवंतिका, अगं काही क्षणच अगं काही क्षणातच तू आलीस आणि मी तिला विरोध करणारच, तेवढ्यातच मात्र तू तिथं आल्यामुळे मला काही करता आलं नाही, माझं लक्ष तुझ्याकडे गेलं आणि मी त्याच अवस्थेत राहिलो. तेव्हा मात्र अवंतिका म्हणत असते की मला माहिती आहे ऐश्वर्या कशी आहे, परंतु आणि परंतु सौमी तू एक गोष्ट लक्षात घे, तुझं जर तसं काही असेल ना तर मात्र माझ्या इतकं वाईट कोणीच नाही हा. तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो अवंतिका तुला काय म्हणायचंय, म्हणजे माझं काही आहे का म्हणजे तिच्यासोबत? तेव्हा मात्र अवंतिका म्हणते की मला माहिती नाही. तेव्हा सौमित्र म्हणतो अवंतिका माझ्यावरती संशय घेण्याआधी ऐश्वर्या काय जातीची आहे हे तुला चांगलंच माहिती आहे, तेव्हा तू माझ्यावरती संशय घेऊ नकोस, कारण की ऐश्वर्याने हे मुद्दाम केलं होतं आपली वाट लावण्यासाठी, कारण की मी तिला धमकी दिली होती की मी तुझी वाट लावेल म्हणून. तेव्हा मात्र अवंतिका म्हणते की ठीक आहे. तेव्हा आता नाना बाहेर जेव्हा आलेले असतात तेव्हा ते बोलण्याचा प्रयत्न करत असतात. तिथे तिथे सुमित्रा आणि अवंतिका असते. तेव्हा नाना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आता सुमित्रा विचारत असते की काय म्हणायचंय तुम्हाला नक्की. तेव्हा अवंतिका देखील विचारात पडलेली असते की नानांना नेमकं म्हणायचंय तर नेमकं म्हणायचं तरी काय आहे, परंतु नाना सांगण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा सुमित्रा म्हणते की तुम्हाला काही सांगायचंय का?
तेव्हा नाना म्हणतात की हो तेच म्हणतोय मी, तेच म्हणतोय. आणि असं म्हणत असतानाच आता नानांना काही शब्द फुटायला लागलेले असतात. तेव्हा ते जानकी ऋषिकेश जानकी ऋषिकेश असं म्हणत असतात. आणि मग नंतरून आता सुमित्राच्या लक्षात येतं की यांना जानकी आणि ऋषिकेश विषयी काहीतरी बोलायचंय. आणि मग लगेचच सुमित्रा विचारते की तुम्हाला काही बोलायचंय का जानकी ऋषिकेश बद्दल? तेव्हा नाना म्हणत असतात की मी त्यांना मी त्यांना. तेव्हा मात्र सुमित्राला कळत नाही. तेव्हा मात्र नाना म्हणतात की एक काम कर तू, की तू त्यांना फोन लावून दे मला. तेव्हा मात्र आता जानकीला फोन लावला जातो. अवंतिका लगेच फोन लावते, जानकी फोन उचलते. तेव्हा मात्र फोन स्पीकरवर ठेवला जातो. तेव्हा आता नाना म्हणत असतात जानकी तुला काहीतरी मला सांगायचंय. नाना आता बोलायला लागलेले असतात आणि ते ट्रान्सलेट करून आता अवंतिका जानकीला सांगत असते. जानकीला आता तो लॉक सापडलेला असतो, त्याच्यामध्ये ते जे काही मृत्यूपत्र असतं आणि त्याच्यामध्ये बाकीचे देखील डॉक्युमेंट्स असतात, त्याच्यात एक मोठं सिक्रेट असतं आणि ह्या सगळ्या गोष्टी आता मात्र निघायच्या असतात, परंतु त्याचा लॉक असतो त्याला आणि त्या लॉकचा पासवर्ड फक्त नानांना माहित असतो. तेव्हा नाना तो पासवर्ड सांगण्याचा प्रयत्न करत असतात. अवंतिकाने फोन स्पीकरवरती ठेवलेला असतो. आता मात्र जानकीला तो प्रश्न पडलेला असतो की या लॉकरमध्ये नेमकं आहे तरी काय, कारण की त्या गोष्टीच्या अगोदरची ही गोष्ट झालेली असते. नानांनी आधी जानकीला आता पासवर्ड सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु तो पासवर्डच आहे की दुसरं काही आहे हा प्रश्न आता जानकीला पडलेला असतो. त्यामुळेच आता नाना सांगण्याचा प्रयत्न करत असतात. अवंतिका त्यांना सांगत असते. नाना आता त्या गोष्टीचा पासवर्ड सांगतात, ते आता हातवारे करून सांगतात आणि मग अवंतिका लगेचच ती गोष्ट नानांना सांगते आणि मग ती गोष्ट लगेचच नाना अवंतिकाला सांगतात आणि ना अवंतिका लगेचच ती गोष्ट आता जानकीला सांगते. जानकीला तेव्हा मात्र काही कळत नाही की हे नेमकं कसले आकडे आहेत आणि त्यावेळेस मात्र जानकीच्या लक्षात देखील नसतं की नेमकं काय आहे. जानकीला आता ते फक्त आकडे माहिती असतात आणि जेव्हा जानकीला तो देव्हारा सापडतो तेव्हा मात्र तिला तो जो लॉक सापडतो तेव्हा तेच आकडे आता जानकी टाकून बघते तर त्याच्यामध्ये मात्र ते लॉक खोललेलं असतं आणि ते लॉक उघडलेलं असतं आणि त्या लॉकमध्ये त्या लॉकरमध्ये आता मात्र जानकीला पूर्ण घराचे अधिकार आणि पूर्ण घराच्या प्रॉपर्टीचे जे काही हकदार आहेत ते पूर्णपणे दिसलेले असतात. आता तिच्या हाती सर्व काही ओरिजिनल लागलेलं असतं. ते डॉक्युमेंट बघून मात्र आता जानकी हादरते. आता मात्र जानकी ते डॉक्युमेंट घेऊन जेव्हा बाहेर येते आणि बघते तर त्याच्यामध्ये सगळी जी प्रॉपर्टी आहे ती जानकी आणि ऋषिकेशच्या ताब्यात दिलेली असते नानांनी आणि सारंगला मात्र काहीच दिलेलं नसतं. आणि हे सगळं त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः लिहिलेलं असतं. त्याच्यामध्ये क्लिअर कट मेन्शन असतं की ऋषिकेश आणि जानकी जे ठरवतील सारंगसाठी ते सारंगला देणार आणि बाकीचं मात्र सगळं काही जी काही सगळी धनसंपत्ती आहे ती सर्व आणि सर्व ऋषिकेशच्या आणि जानकीच्याच नावे असेल असं आता त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं.
सर्व बँकचे बॅलन्स, घरातलं सोनं नाणं सगळं काही हे ऋषिकेश आणि जानकीच्या नावे केलेलं असतं नानांनी. आणि ही गोष्ट आता जानकीच्या समोर आलेली असते. जानकीने लगेच ऋषिकेशला बोलवलेलं असतं आणि लगेचच ऋषिकेश हा घरी आलेला असतो. तेव्हा मात्र जानकी ही गोष्ट आता ऋषिकेशला सांगते. ऋषिकेशला जेव्हा ती सांगत असते की नानांनी तर हे मृत्यूपत्र लिहिलं होतं, परंतु ऐश्वर्याने ते वेगळं वाचून घेतलं, म्हणजे ते जे वकील होते ते खोटं बोलले आणि हे सगळं जे मृत्यूपत्र आहे हे सगळं फेक मृत्यूपत्र त्यांनी वाचलं, खरं तर नानांनी आपल्या नावावरती केलंय, तेव्हा आपल्याला पुन्हा आशीर्वाद बंगल्यावरती जायला हवं असं आता जानकी म्हणत असते. ऋषिकेश म्हणतो की नाही, आपण तिकडे जायचं नाही, त्या घरात आपली माणसेच नाही मुळात. खरं तर तेव्हा जानकी म्हणत असते की अहो असं काय बोलताय, अहो नानांनी जे सांगितलं होतं, नानांनी जे काही सांगितलं त्यावरती आईंनी विश्वास ठेवला आणि त्या आईंनी आई त्याचप्रमाणे वागल्या. तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो की जरी नानांनी तसं काही लिहून ठेवलं होतं तर मग आईला काही तोंड नव्हतं का, आई बोलू शकत नव्हती का? तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की तुम्हाला माहिती आहे ना आईचा स्वभाव, आतापर्यंत नानांच्या शब्दाच्या बाहेर कधीही वागलेली नाही आई, आणि मग आईचं काय चूक आहे याच्यामध्ये. आता ऋषिकेशची जानकी समजूत काढत असते. जानकी आता ऋषिकेशला समजावते की आपण निदान नानांना एकदा भेटून येऊया आणि या सत्याचा खुलासा आपण घरामध्ये एकदा तरी करूया, जेणेकरून घरामध्ये सर्वांना सत्य काय आहे हे तरी समजेल, जेणेकरून आईच्या मनातला गैरसमज तरी दूर होईल. आणि हे सर्व करण्यासाठी आता जानकी आणि ऋषिकेश दोघेही आशीर्वाद बंगल्यावरती आलेले असतात. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणत असतो की मी आत नाही येणार, तू जाऊन ये असं म्हणतात. जानकी आता म्हणते की ठीक आहे, तुम्ही आतमध्ये नका येऊ, मी आधी बोलून येते आईंशी. आणि मग जानकी ते सगळं काही ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन आता घरात गेलेली असते. आता ती सुमित्राला बोलवते आणि आई तिथं आता आलेल्या असतात. घरामध्ये सर्वजण आता जमलेले असतात. तेव्हा मात्र आता जानकी सर्व काही ते जे मृत्यूपत्र आहे ते आणि बाकीचे सिक्रेट डॉक्युमेंट्स देखील वाचून दाखवते. आणि हे डॉक्युमेंट जेव्हा ती वाचून दाखवते तेव्हा मात्र सर्वांच्या पायाखाली जमीनच हादरते. सर्वांनाच आता धक्का बसलेला असतो. हे आता जे काही आणलंय नानांच्या मृत्यूपत्राच्या नावाखाली हे सगळं खोटं आहे असं आता ऐश्वर्या म्हणत असते. ऐश्वर्या म्हणत असते की या जानकीची ही इतकी मजल, म्हणजे खोटारडेपणाचं सुद्धा एक लिमिट असतं. आता ऐश्वर्या या गोष्टीला हे रूप देण्याचा प्रयत्न करत असते की जानकी खोटं बोलते, जानकीने हे मृत्यूपत्र खोटं बनवून आणलंय. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की तुम्ही एक काम करा, मला नानांनीच या सिक्रेटचाच पासवर्ड सांगितला होता, तुम्ही नानांना इथे बोलवा, आपण नानांनाच विचारू की हे खोटं आहे की खरं आहे, मृत्यूपत्र नेमकं कोणतं खरं होतं आणि कोणतं खोटं होतं, आपण सोक्षमोक्ष लावूया. लगेचच नानांना खाली आता घेऊन आलेले असतात. शर्वरी देखील तिथे आलेली असते आणि आता घरामध्ये सर्वजण असतात. अवंतिका आणि सुमित्राने नानांना खाली आणलेलं असतं. नानांना आता प्रश्न विचारण्यात येतो की हे मृत्यूपत्र खरं आहे की खोटं आहे. तेव्हा मात्र नाना हे मृत्यूपत्र खरं आहे असं सांगत असतात. तेव्हा मात्र ऐश्वर्याच्या पायाखाली जमीनच हादरते आणि आता ऐश्वर्या पूर्णपणे घाबरलेली असते आणि ऐश्वर्याचा सगळा काळा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो. तेव्हा मात्र सर्वजण प्रश्नात पडलेले असतात की ऐश्वर्याने हे सगळं केलं होतं. आता मात्र सुमित्रा समोर ऐश्वर्याचा चेहरा उघड झालेला असतो. आता मात्र सर्वजण नानांकडे बघत असतात. नाना आता ऐश्वर्याकडे बोट करत असतात आणि म्हणत असतात की हिनेच मला लोटलं होतं, हिनेच मला लोटलं होतं असं म्हणताच आता मात्र सुमित्राला खूप राग येतो आणि सुमित्रा लगेचच आता ऐश्वर्याच्या थोबाडीत ठेवून देते आणि आता मात्र लगेचच तिला चालती हो घरातून असं म्हणत असते. परंतु सारंग मध्ये येतो. सारंग म्हणत असतो की आई तू काय करतेस, अगं काय करतेस, तू काय वागतेस. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते की अरे तुझी बायको बघ, तुझी बायको कशी वागते आणि काय काय करून ठेवलंय तिने. खरे कारस्थान तिने स्वतः केले आणि जानकीवरती त्याचं खापर फोडलं आणि जानकीला या घरातून बाहेर निघावं लागलं. तरी देखील जानकी आपली बिचारी सर्व काही सहन करत गेली, सर्व काही तिने सहन केलं आणि माझ्या बिचाऱ्या ऋषिकेशला मला घराबाहेर काढावं लागलं, मला इतकं काही वाईट वागावं लागलं. खरं मला मीच माफ करू शकत नाही, मी तर कधी ऋषिकेश समोरही जाऊ शकत नाही. आता इतकं वाईट मला वागतंय, इतकं वाईट मला वाटतंय, खरं बघ तू काय करून ठेवलंय तुझ्या बायकोने. तेव्हा मात्र सारंग म्हणत असतो की नाही, काहीतरी गल्लत होते, मला तर असं वाटतंय की जानकी वहिनीच काहीतरी चुकीच्या आहेत, कारण की असं तर कधी शक्यच होणार नाही. मग ते मृत्यूपत्र काय खोटं होतं का, ते तर वकिलांनी वाचलं होतं ना. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की हो, ते मृत्यूपत्र खोटं होतं आणि ते सर्व काही केलं होतं ते ऐश्वर्यानेच केलं होतं. आता असं म्हणताच मात्र आता असं म्हणताच सर्वांनाच घाम फुटलेला असतो. तेव्हा मात्र त्याही गोष्टीचा सोक्षमोक्ष करण्यासाठी नाना म्हणत असतात की त्या वकिलांना माझ्या समोर बोलवा, मी बघतो त्यांच्याकडे, असं आता नाना म्हणत असतात. तेव्हा मात्र ऐश्वर्या अजूनच हादरलेली असते. सुमित्रा म्हणते की मला कशाचीच गरज नाहीये, नानांनी सांगितलंय ना, माझा त्याच्यावरती पूर्ण विश्वास आहे. नानांनी आता मला इशारा केला आहे की कोण खरंय कोण खोटंय. आता मात्र ऐश्वर्या तुला मी जेलमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही, पहिल्यांदा तू या घराच्या बाहेर निघ आणि सारंग तूही या घराच्या बाहेर निघ आणि ऋषिकेशच्या जर मनात आलं तरच तुला तो या घरात घेईल, नाहीतर तू बाहेरच फरफटत तिकडं तिकडं गोंधळ घाल तुझा, तुझ्या बायकोला घेऊन जा आता, असं सुमित्रा म्हणत असते. आणि सुमित्राने आता सारंग आणि ऐश्वर्याला घराच्या बाहेर हाकलून दिलेलं असतं आणि त्या दोघांना आता पूर्णपणे लाथाडलेलं असतं सुमित्राने. आता ऐश्वर्या मात्र खूप जास्त रागावलेली असते, ती आता खूप काही बोलायचा प्रयत्न करत असते, ती तर स्वीकारायलाच तयार नसते, तरी देखील सुमित्राने तिचं काही ऐकून घेतलेलं नसतं. ऐश्वर्या म्हणत असते की जानकी जानकी, तू माझ्या आता चांगलीच डोक्यात गेली आहे. आतापर्यंत मी तुला फक्त त्रास देण्याचा प्रयत्न केला, आता बघ मी काय करते, असं ती मनातच म्हणत असते. आणि आता जानकीकडे ती खूप रागाने बघत असते. तेव्हा आता जाता जाता जानकी जेव्हा त्यांना जानकी त्यांना आता पुढे जाताना दिसते तेव्हा मात्र ऐश्वर्या जानकीकडे जाते, कारण की जानकी बाहेर ऋषिकेशला बोलवण्यासाठी आलेली असते. तेव्हा आता ऐश्वर्या जानकीला म्हणते की बघ आता मी तुझी कशी वाट लावते, तू माझ्यावरती ही परिस्थिती आणली ना, आता बघच मी काय वाईट करते तुझं आणि तुझी किती वाट लावते. असं म्हणताच जानकी म्हणते की दुसऱ्याची वाट लावलेल्या निघाल्या तुझ्यासारख्या पापी व्यक्तीसोबत काय घडलं शेवटी माहिती आहे ना, बघ आता तुझ्यावरतीच ती वेळ आली जी तू दुसऱ्यासाठी केली होती. त्यासाठी खोदायला निघालेल्या खड्ड्यात स्वतःच पडतो आपण, एवढं लक्षात ठेवायचं. आणि असं म्हणतच आता जानकी ऋषिकेशकडे आलेली असते. तर मित्रांनो, आता ऋषिकेश जानकीचं ऐकेल का आणि पुन्हा घरात प्रवेश करेल का, किंवा पुन्हा आता आशीर्वाद बंगल्यामध्ये राज करण्यासाठी जाईल का, तर हे बघणं फारच रंजक ठरणार आहे. आणि ऐश्वर्या आता नेमकं जेव्हा घराच्या बाहेर हाकलून दिल्यानंतर काय करेल हे देखील बघणं फारच रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.